Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. तर आज मी साध्या सिंपल फ्लॉवरच्या भाजीला थोडासा शाही टेस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे. हॉटेलमध्ये जसं आपण शाही पनीर, शाही कोफ्ता करी वगैरे असे शाही कॅटेगरीमधले पदार्थ करतो, त्यासारखी किंवा त्यापेक्षा छानच टेस्ट याला येते आणि कमीत कमी वेळेमध्ये अगदी सुटसुटीत अशी रेसिपी होते. तर इथे मी कांदा, खोबरं आणि कोथिंबीर एकत्रच असं थोड्याशा तेलावरती फ्राय करून घेतलेलं आहे. इतर भाज्यांसारखं आपल्याला ते डार्क ब्राऊन किंवा काही जास्त भाजायचं नाही आहे. काजू आणि मगजबी आणि टोमॅटो सगळं एकत्रच मी पाण्यामध्ये उकळवून घेतलेलं आहे. उकळवताना अगदी थोडंसं म्हणजे त्याला जेवढं लागेल तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे, ते पाणी वाया नाही घालवायचं आहे. पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याला उकळायचे. साधारण पाच एक मिनिट आपण काजू, मगजबी आणि टोमॅटो उकळून घेतलेला आहे आणि अगदी हलकं कांदा, खोबरं आणि कोथिंबीर फ्राय करून घेतलेला आहे. कांद्याचा कच्चेपणा फक्त घालवण्यासाठी आपण त्याला फ्राय केलेला आहे, त्याचा कलर बदलायचा नाही आहे इथे आपल्याला. टोमॅटो पण अगदी प्युरीसारखं शिजवायचं नाही आहे, एक दोन पाच मिनटामध्ये जेवढं मऊ होईल तेवढंच टोमॅटो मऊ करायचा आहे. सिमला मिरची मोठी मोठी कट करून घ्यायची आणि कांदा तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या पाकळ्या मी साईडला केलेल्या आहेत आणि यातला मधला जो बारीक कांदा आहे तोच वेगळा करून मी आपण तिकडे जो वाटणासाठी फ्राय केलेला आहे त्यातलाच कांदा मी तो घेतलेला आहे. लसूण हा अर्धा आपण फोडणीसाठी वापरणार आहे आणि अर्धा वाटणासाठी वापरणार आहे. बास, अगदी मोजक्या जिन्नसमध्ये एकदम छान अशी शाही पद्धतीची आपण भाजी करणार आहोत. सगळे मसाले आपण मिक्सरमध्ये घेतलेत, अर्धा लसूण मी त्यामध्ये घेतलेला आहे. एकदा फिरवून घ्यायचं थोडंसं पाणी घालून आणि परत एकदा फिरवायचं, असं दोनदा तीनदा करायचं आणि मस्त असं सगळं एकत्र वाटलं तरीही छान असं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला थोडासा व्हाईटच कलर येणार कारण यामध्ये आपण काजू आणि मगजबी वापरलेले आहेत आणि मसाले पण जास्त डार्क ब्राऊन आपण केले नव्हते, कारण की आपण बघतो की अशा ज्या शाही भाज्या असतात त्या थोडीशी व्हाईटिशच ग्रेव्ही असते त्याची, तर त्या पद्धतीनेच आपण भाजताना भाजायचे आहेत मसाले. आता एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे तेल इथं जरी एक्स्ट्रा वाटत असलं तरी पण उलट हे तेल कमी आहे. आपल्याला ह्या सगळ्या भाज्या आता तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे मी आता ह्या सेपरेट सेपरेट काढून घेणार आहे. हे आता लसूण टाकलाय, तो गुलाबी झाला की मी याला काढून घेते. असं मी का करते, तर सगळं जर आपण एकत्रच तळायचं म्हटलं तर त्यासाठी तेल जास्त लागेल आणि मग ते तळलेलं तेल आपलं नंतर शिल्लक राहील. त्यापेक्षा थोड्याशाच तेलावरती आता मी इथे लसूण फ्राय करून घेतला, त्यानंतर त्याच तेलामध्ये मी इथे सिमला मिरचीसुद्धा फ्राय करून घेणार आहे. अगदी लालसर असं आपण गुलाबी असा लसूण काढलाय आणि त्याच पद्धतीने गुलाबी असं थोडासा डाग आलेला आपल्याला ही सिमला मिरची पण फ्राय करून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आता इथे आपण कांद्याचे काप पण टाकलेले आहेत, मोठे मोठे आहेत आणि हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायचं आहे, त्यामुळे याला फार वेळ अजिबात लागत नाही. अगदी थोड्या वेळामध्येच हे लगेचच गुलाबी होतात आणि गुलाबी झाले की लगेच याला काढायचं आहे. आता बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे, अगदी थोडासा तो गुलाबी गुलाबी असा डाग आलेला आहे. अशा स्टेजला आपल्याला काढून घ्यायचा. आता याला थोडासा कर्व होता कांद्याला, त्यामुळे आपण असं थोडासा पॅन साईडला करून घ्यायचा तिरपा, म्हणजे त्यातलं सगळं एक्स्ट्राचं तेल जे आहे ते निघतं आणि मग साईडला कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता त्याच तेलामध्ये आपण जी उकळवलेली आहे फ्लॉवर ती टाकायची आहे. फ्लॉवर बऱ्यापैकी उकळवायची, म्हणजे ॲटलिस्ट सिक्स्टी पर्सेंट तरी आपली ती उकळताना शिजली पाहिजे, इतपत आपल्याला ती उकळून घ्यायची आहे. आता उकळताना याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकणार असाल तर पुढे प्रोसेसमध्ये ते लक्षात घेऊन मीठ टाकायचं. मी याच्यामध्ये मीठ आत्ताच टाकलेलं नाही आहे. आता ही साईड बाय आपली फ्राय होईपर्यंत मी आपण जे मिक्सरमधनं वाटण केलं होतं ते कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेतले आणि त्यावरती मसाला टाकला आहे कढईमध्ये आणि तो बारीक गॅसवरती मी परतून घेणार आहे. आता बारीक गॅसवरच हे करावं लागतं, कारण की यामध्ये आपण पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे आणि तेलही खूप कमी आहे, त्यामुळे ते काय होतं सगळीकडे उडतं हातावर वगैरे आणि गॅसवर पण. त्यामुळे बारीक गॅसवरती आपल्याला तो मसाला परतवायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला फ्लॉवरकडेही लक्ष ठेवायचं आहे आणि फ्लॉवर जी आहे ती मी हाय फ्लेमवरती नाही केली आहे, मीडियम टू लो फ्लेमवरती तिला असं गुलाबी केलेलं आहे. बघा तुम्ही थोडेफार असे डाग पडले पाहिजे इतपत फ्लॉवर करून घ्यायचे आहे. मसालाही आपला साईड बाय परतण्याचं काम चालूच आहे, आधेमध्ये त्यालाही हलवायचं आहे. आता फ्लॉवर झाल्याच्या नंतर काढून न घेता आपण आधी परतलेले पदार्थ याच्यामध्ये ॲड करायचा आहे, जसं की लसूण, कांदा आणि सिमला मिरची व्यवस्थित एकत्र करायचं आहे आणि काही मसाले याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. चवीसाठी मीठ टाकले. मीठ आपण फक्त ह्या भाजीपुरतंच टाकायचं आहे, ग्रेव्हीचा हिशोब इथे पकडायचा नाही. किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी मिऱ्याची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्ये बटर टाकायचं. बटरनी टेस्ट खूप छान येते आणि हॉटेलच्या भाज्यांमध्ये शक्यतो बटर असतं, त्याच्यामुळे आपल्याला जर तसा टेस्ट द्यायचा असेल भाजीला तर इथे मी थोडासा बटर टाकलेला आहे. बटर टाकल्याच्या नंतर तो मेल्ट होऊ द्यायचा आणि भाजी थोडीशी एक साईडला आणून त्या बटरच्या भाजीला जे आहे असं थोडंसं गॅसची झळ लागू द्यायची, म्हणजे जेणेकरून त्याला ना असं एक छान असा वेगळा असा स्मोकी टाईपमध्ये टेस्ट येते. आता ती फ्राय केलेली भाजी जी आहे ती आपली साईडला ठेवून आपला मसाला इथे छान बघू शकता तुम्ही, त्यातलं पाणी गेलेलं आहे आणि छान तो परतला गेलेला आहे, हळूहळू त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसिक मसाले टाकलेले आहे, हळद, लाल तिखट चवीसाठी. इथे कलरचं लाल तिखट वापरायचं नाही आपल्याला, कारण भाजीला फार लाल रंग आपल्याला द्यायचा नाही आहे, त्यामुळे चवीचं लाल तिखट असेल तर शक्यतो ते वापरायचं. ग्रेव्हीला सुद्धा मी पुन्हा किचन किंग मसाला टाकलेला आहे, घरचा मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्ही घरचा मसाला नसेल तर गरम मसाला वगैरे पण टाकू शकता.
आणि त्यानंतर आपलं कडकडीत गरम पाणी टाकून जितकं आपल्याला रस्सा हवा आहे तितकं आपण रस्सा करायचा आहे भाजीला. आता साधारण तीन ते चार माणसं खाण्यासाठी इतपत आपल्याला अर्धी कढई तरी भाजी करावी लागते. त्यानुसार मी हे टाकले रस्सा केलेला आहे आणि यामध्ये आपण फ्राय केलेल्या पॅनमधली जी भाजी आहे ती ॲड केलेली आहे. आता एक छान उकळी येऊ द्यायची. सुरुवातीला आपल्याला जरी असं वाटलं की ही खूप पातळ आहे किंवा अशी आपली हॉटेलची भाजी अशी नसते, तरी पण ही आत्ता जरी पातळ वाटत असले तरी यामध्ये आपण काजू आणि मगजबी घातलेला आहे. तर एक थोड्या वेळानंतर ती थोडीशी थंड व्हायला लागल्यानंतर तिला एक घट्टपणा येतोच. यामध्ये मी क्रीम टाकलेली आहे. उकळताना पण मी थोडीशी क्रीम टाकली होती आणि आता सर्विंगसाठी पण मी वरतून क्रीम टाकलेली आहे. ही घरची क्रीम आहे त्यामुळे अगदी खूप घट्ट नाही आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून गार्निश करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.